मुलींच्या सैनिकी शिक्षण संस्थेत सहाय्यक अधीक्षक पदासाठी संधी. मुलींच्या सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्था, नाशिक येथे सहाय्यक अधीक्षक पदासाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. पात्र उमेदवारांनी सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज सादर करावा, असे आवाहन संस्थेचे संचालक मेजर निवृत्त एस फिरासत यांनी केले आहे. पदासाठी आवश्यक अटी व पात्रता: उमेदवाराचे वय पासष्ट वर्षांच्या आत असावे. महाराष्ट्र नागरी सेवेतून गट ब राजपत्रित किंवा अराजपत्रित दर्जाचा अधिकारी म्हणून सेवानिवृत्त असावा. शैक्षणिक संस्थेत किमान तीन वर्षांचा अनुभव आवश्यक. माजी सैनिक उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. निवड झालेल्या उमेदवाराला महाराष्ट्र शासनाच्या नियमांनुसार मासिक वेतन व भत्ते दिले जातील. अर्ज करण्याची प्रक्रिया: अर्ज संस्थेच्या पत्त्यावर पोस्ट किंवा कुरिअरद्वारे पाठवणे आवश्यक. अर्जाच्या अंतिम तारखेनंतर आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. कामाचे स्वरूप व इतर तपशील संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. संकेतस्थळ W W W dot girls P I Nashik dot com. पत्ता: संचालक, मुलींची सैनिकी सेवापूर्व शिक्षण संस्था, शासकीय दूध डेअरीसमोर, पत्रकार कॉलनी, त्र्यंबक रोड, नाशिक चारशे बावीस शून्य शून्य दोन. उत्तम संधी! पात्र उमेदवारांनी अर्ज करण्यास चुकवू नका. स्वातंत्र्य न्यूज नाशिक, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.